नमस्कार. जर आपल्याला गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल तर आपण ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायामधल्या पहिल्या 5 ओवी जर मोठ्याने बोललो तर आपला तो त्रास जो आहे तो कायमचा निघून जाऊ शकतो आणि हे खूप लोकांच्या बाबतीत शक्य झालेलं आहे. आपल्याकडे एक सिद्ध विभूती आहेत, त्यांचं नाव आहे स्वामी सवितानंद. ह्या स्वामी सवितानंदांनी त्यांच्या अनेक प्रवचनामध्ये देखील या गोष्टीचा उलगडा केला. त्यांनी अनेकांना हा उपाय सांगितला आणि त्यांना खूप जास्त फरक पडला. एवढंच नाही तर त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे स्तोत्र मंत्रांचे विज्ञान. या पुस्तकामध्ये देखील याचा उलगडा केला आहे. माझं प्रवचन ज्यावेळेस सुरू होतं त्यावेळेस मी असे काही काही उपाय सांगत असतो, त्यापैकी हा एक उपाय मी सांगितला आणि अनेकांनी तो उपाय करायला सुरुवात केली. पण त्याचा ताबडतोब रिझल्ट किंवा लवकर रिझल्ट एका काकींकडून आला. त्या काकींनी मला SMS पाठवला आणि मला तो SMS पाहून मला फार आनंद झाला, कारण की आपण ज्या काही गोष्टी सांगतो त्या गोष्टी जर खरंच श्रद्धेने आणि प्रेमाने केल्या तर त्याचा लाभ जो आहे तो चांगला मिळत असतो आणि हेच मला त्याच्यातून जाणवलं. तो मेसेज काय आहे ते आपण अगोदर पाहूया. त्या असं म्हणतात, नमस्कार, तुम्ही कौपिनेश्वर मंदिरामध्ये प्रवचन सुरू असताना कंबरदुखी आणि गुडघेदुखी यासाठी जो उपाय सांगितला होता तो मी करायला सुरुवात केली. तुम्ही सांगितल्याप्रमाणे रोज ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायाच्या पहिल्या 5 ओव्या मोठ्याने बोलते आणि मला 20 ते 25 दिवसामध्ये चांगला फरक जाणवला. आता माझं दुखणं कमी देखील झालेलं आहे आणि हळूहळू गोळ्या घेण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता मला बसायला आणि उठायला फारसा त्रास होत नाही. हा उपाय मी देखील जास्तीत जास्त लोकांना सांगेल, त्यामुळे सर्वांनाच याचा फायदा होईल. असा कोणी SMS पाठवतो किंवा कोणी सांगतं तेव्हा आपल्याला देखील आनंद होतो. पण हे सर्व श्रेय आहे ते साक्षात माऊली ज्ञानेश्वरांचं, त्यांच्या ज्ञानेश्वरीचं, ती Dnyaneshwari ज्यांनी सखोल पद्धतीने अभ्यासली त्यांचं आणि स्वामी सवितानंदांसारख्या महान विभूतिमत्वांचं. आपण फक्त मेसेंजर आहोत, आपल्याला ज्या गोष्टी माहिती आहेत त्याच आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. त्या सर्वांना याचं श्रेय जातं, त्या सर्वांचे आपण आभार मानूया आणि सांगूया की असेच उत्तमातले उत्तम उपाय आम्हाला सांगा. पण एक सांगतो, या गोष्टी करत असताना एक गोष्ट आपल्याला करावी लागते आणि ती गोष्ट आहे, हा सगळे उपाय जे आहेत हे आपल्याला श्रद्धेने करावे लागतात. जे श्रद्धेने केलं जातं, वारंवार केलं जातं, सांगितल्याप्रमाणे केलं जातं आणि फळाची अपेक्षा न धरता, ताबडतोब फळ मिळेल अशी अपेक्षा न धरता जे केलं जातं त्याला साधना असं म्हणतात. त्या काकींनी हा उपाय जो आहे तो साधना म्हणून केला, म्हणून त्यांना फरक लवकर पडला.
हा उपाय तुम्ही करा. तुमच्याकडे असे अनेक जवळचे लोक असतील, नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल का ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, ज्यांना हाडांचं दुखणं आहे. एवढंच नाही तर बऱ्याच वेळेला होतं असं की आपल्या शरीरामध्ये अशक्तपणा जाणवतो, त्यावेळेस देखील हा उपाय तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ संपवत असताना या 5 ओव्या ज्या आहेत त्या आपण म्हणणार आहोत. पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगायची आहे की असे उपाय केल्यानंतर आपल्याला जी अनुभूती येते, जो अनुभव येतो, हा अनुभव आपल्यापुरता मर्यादित न ठेवता त्याचा फायदा इतरांना कसा होईल हा जर आपण विचार केला तर त्याच्यातून एक गोष्ट होणार आहे आणि ते म्हणजे आपल्याला आनंद मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट करा आणि याचा लाभ इतरांना देखील होईल याचा विचार तुम्ही नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पण जाता जाता ज्ञानेश्वर माऊलींनी 10व्या अध्यायामध्ये ज्या 5 ओव्या लिहिलेल्या आहेत त्या काय आहेत त्या आपण पाहूया. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया नमो संसार तम सूर्या अप्रतिम परमवीर्या तरुणतर तुर्या लालन लीला नमो जगतखील पालना मंगळमणी निधाना सज्जनवनचंदनाराध्यलिंगा नमो चतुरचित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा नमो सुभाव भजन भाजना भवेब कुंभ भंजना विश्वोद्धभ भुवना श्री गुरुराया. धन्यवाद.